खोपोली खालापूर संघर्ष समितीच्या वतीने महावितरण कार्यालयावर हल्लाबोल. पुन्हा वीज पुरवठा खंडित केल्यास अधिकाऱ्यांच्या तोंडाला फासणार काळे. खोपोली प्रतिनिधी. खोपोलीसह खालापूर तालुक्यात सतत वीज खंडित करून नागरिकांना वेठीस धरणाऱ्या महावितरण कार्यालयावर आज दिनांक एक जुलै रोजी खोपोली खालापूर संघर्ष समितीच्या वतीने हल्लाबोल करत संबंधित अधिकाऱ्यांना खडेबोल सुनावत वारंवार वीज खंडित का करता याबाबत धारेवर धरले. गेली दोन महिने वारंवार वीज पुरवठा खंडित केला जातो, ते पण दिवसभरासाठी.
कुठल्या मानसिकतेने तुम्ही जगताय? अरे एवढे पगार घेताय, सगळं करताय, पैसा कुणाचा आहे? आमचाच पैसा आहे ना.
यामुळे व्यापारी वर्ग, कॉर्पोरेट कॉर्पोरेट वर्ग, कारखानदार वर्ग पूर्णपणे हैराण झाला आहे.
कोण उचलत नाही. बिल्डर लोकांना बरोबर कनेक्शन भेटत साहेब. बिल्डर लोकांचे बरोबर टेम्पररी मीटर असून झिरो युनिट वरती त्यांना बिल वापरायला भेटते.
वारंवार वीज जात असल्याने या परिसरातील इंडस्ट्री तालुक्याबाहेर जाण्याच्या तयारीत आहे.
मन मोकळे करा आणि यांना
आमचा खोपोली खालापूरकरांचा जीव घेणारा महावितरण.
शाळकरी विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनावरही परिणाम होत असताना दिसून येत आहे.
कडे जवळजवळ
सामान्य जनताही वैतागली आहे.
नाही, त्यामुळे सगळे उपकरणं जातात ना सर्व.
आणि सगळे फ्रीज गेले, फ्रीज उडाला, एसी उडाला, काय करणार हो?
तेव्हा सतत वीज खंडित करत असाल तर आम्ही ग्राहकांनी वीज बिलाचे पैसे का व कशासाठी भरायचे?
म्हणजे एवढे महागाचे उपकरणं घेऊन लोकांनी फक्त तेच करायचं का?
तसेच सतत असाच प्रकार सुरू राहिल्यास आम्ही ग्राहक बिलावर बहिष्कार टाकणार असल्याचा इशारा देण्यात आला.
फक्त तुमचे लाईट बिल तेरा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये युनिट आम्ही भरायचे.
कमर्शियलचे आम्ही पैसे भरायचे.
तर महावितरणाकडून सतत वीज घालवून नागरिकांना नाहक त्रास देऊन वेठीस धरणाऱ्या महावितरणाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी येत्या आठ दिवसात वीजपुरवठा सुरळीत न केल्यास कामचुकार नागरिकांना वेठीस धरणाऱ्या व आपल्या कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासणार असल्याचा इशारा खोपोली खालापूर संघर्ष समितीच्या वतीने आज देण्यात आला.
आपण एक आठ दिवसात जर एकदाही वीज पुरवठा खंडित झाली नाही पुढच्या आठ दिवसात, तर आपण म्हणू की एम एस सी बी ओके. पण परत आठ दिवसानंतर जर तो प्रकार घडत असेल तर मग त्यानंतर माझं म्हणणं असेल तीन महिने आठ कोटी नाही ऐंशी कोटी होते त्या सगळ्या खोपोलीला मीटर तोडतील का हे लोक आणि कुणाचं कनेक्शन कट करतील? जर आम्ही सामूहिकरित्या जर विजेचा बहिष्कारच केला, विजेचा बहिष्कार नाही, बिलाचा बहिष्कार,
यावेळी विविध पक्षाचे सामाजिक
बिलाचा बहिष्कार करावाच
जर आम्ही
कार्यकर्ते व
लागेल तुम्हाला,
बिलाचा
नागरिक मोठ्या
पर्याय
बहिष्कार केला
संख्येने उपस्थितीत
नाही दुसरा.
तर काय होणार आहे?
राहून खोपोली खालापूर संघर्ष समितीच्या वतीने
आणि तोच मार्ग आहे.
तुम्ही सगळे सर्व्हिसमॅन आहे, बिझनेसमॅन आहे, प्रत्येक जण धंदा सोडून त्याला काहीतरी मर्यादा आहे ना, लिमिट आहे ना.
उत्स्फूर्तपणे सहभाग घेत व एकजूट दाखवून संबंधित अधिकाऱ्याला भर पावसाच्या गारव्यात घाम फोडला.
म्हणून आजच्या मीटिंगमध्ये साहेब अशा बऱ्याच मिटिंग झाल्या. मी तर सगळ्यांना विनंती करणार आहे, या मिटिंगचा जर फलित होत असेल, याचा काहीतरी निष्पन्न होत असेल तरी मिटिंग येणार, मिटिंगमध्ये आपण चालून जाऊ. आपण काय गरज नाही आपल्याला, काय केसेस व्हायच्या मग होऊन द्या. आमची सगळी तयारी, सगळ्या जेल आम्ही बघून आलेले, सर्व स- काय बोलतो, साम दाम दंडभेद सगळी तयारी आमची साहेब. तुम्हाला हात जोडून विनंती करतो आम्ही.
नाही, म्हणजे साहेब साहेब आता आम्ही काय करणार माहितीये काय? जर तुम्ही आम्हाला नुकसान भरपाई देणार नसाल तर पुढची तीन महिने आम्ही लाईट बिल भरणार नाही.
कुठल्या मानसिकतेने तुम्ही जगताय? अरे एवढे पगार घेताय, सगळं करताय, पैसा कुणाचा आहे?
पण हा त्रास कधी कधी संपेल?
आमचाच पैसा आहे ना.
हा त्रास आणि कोण उचलत नाही.
हा त्रास संपेल कधी? कधी संपेल?
बिल्डर लोकांना बरोबर कनेक्शन भेटत साहेब.
या किशोर भाऊ, या पुढे.
बिल्डर लोकांचे बरोबर टेम्पररी मीटर असून झिरो युनिट वरती
किशोर भाऊ या पुढे या.
बोला बोला बोला, मना मन मोकळं करा.
त्यांना बिल वापरायला भेटते.
मन मोकळे करा आणि यांना.
खरं तुम्हाला सांगायचं तर या खोपोलीमधली जनता आहे ना, ही सहनशील आहे. त्याच्यामुळे हे सगळे चाळे खपून चालले. हं, हे जर तुम्ही एखाद्या दुसऱ्या खेडेगावात असते ना, तर लोकांनी डोकी फोडली असती. ही परिस्थिती आहे.
एमएससीबीचं करायचं काय?
आणि डोकावर. खालापूर नगरी जी आहे इंडस्ट्रियल नगरी म्हणून ओळखली जाते आणि ह्या मूर्ख नालायक अधिकाऱ्यांमुळे आमचा तालुका मागे येत चालला आहे आणि ह्यामुळे इंडस्ट्री जाते गुजरातला आणि बाकी ठिकाणी आणि आपण नाव घेतो मोदी साहेबांचं, हे चुकीचं आहे. या अधिकाऱ्यांना पहिलं शासन व्हायला पाहिजे. आज इंडस्ट्रीची हालत एवढी बेकार आहे की या ठिकाणी आमचे अशफाकी लोगडे असतील, त्यानंतर कानिल खालापूरकर जे असतील, हे त्यांची व्यथा मांडतील. त्याच्यामुळे काय तोटा होतोय आणि माझा गाव कुठं मागे जातोय, कारण हा संपूर्ण खोपोली गाव इथे काही शेती होत नाही. जे काय आहे ते सगळे इंडस्ट्रीवरती आमचे दुकान धंदे अवलंबून आहेत आणि इंडस्ट्री मागं चालल्यामुळे आमच्या गावचा विकास मागं जातोय आणि असा विकास मागं करणाऱ्या अधिकाऱ्यांना आम्ही कुठल्याही परिस्थितीत सोडणार नाही. भले आमच्यावरती केसेस दाखल झाल्या तरी चालतील, पण हे खोपोली आमचं शहर आहे, हा तालुका आमचा गाव आहे, आम्ही ह्याकरता कुठलाही पाऊल उचलायला मागे पुढे बघणार नाही. अशफाक फक्त इंडस्ट्री वतीने बोलतो मिनिटं संपतो.
तुम्ही आता तरी सेन्सिटिव्ह व्हा, लोकांचे जीव पण घेऊ नका आणि आमचे पण जीव घ्यायला लावू नका.
तुमच्या प्रत्येक पोला दोन माणसाला आम्हाला घेणार नाही, आमचे पैसे घेताना आमचे पैसे घेऊ नका अजिबात. नाही दिले तर हा लिहून द्या, आम्ही पैसे नाही घेणार, आम्ही काहीच नाही बोलणार.
आठ दिवस आठ दिवस तुम्ही एकदा आम्हाला विद्युत पुरवठा अखंडित द्या, आमची एक रास्त मागणी आहे.
हा
आणि जर तुम्ही असं सांगा की इथे आलेल्या शिष्टमंडळाची मागणी चुकीची आहे असं तरी तुम्ही सांगा की आठ दिवस, अहो आम्ही महिना दोन महिने चार महिने नाही म्हणत, आठ दिवस.
हा
कारण तुमची आता लायकी इथपर्यंत आले महावितरणाची.
भंगार भंगार लायकी भंगार.
शब्द बोलताना शब्द बोलताना पण आम्हाला लाज वाटते की एमएससीबीची लायकी इथपर्यंत खाली होते. त्याचा आम्ही आठ दिवसाचाच विषय मागतो, फक्त आठ दिवस हो.
आणि साहेब इथे येणार लोकांच्या
म्हणजे आम्ही तर आठ तास जरी सांगितलं ना की तुम्ही आठ तास जरी मागितले ना तरी मला शाश्वती नाही का आठ तास पण तुम्ही अखंडित वीज पुरवठा खोपोली शहराला देऊ शकाल असं वाटत नाही.
साहेब दुसरी माणसं वाढवा, माणसं नसतील तर माणसं गोळा करा.
कारण विश्वासच राहिला ना तुमच्यावर.
हे लोकांची किती रांग आहे, किती लोक येत आहेत आणि
नाही, इथला स्टाफ पण आहे तुमचा ना, माणसाची
सगळे पैसे देतात
काय
व्यवस्थित बोलत नाही.
नाही
लेवलनी लोक
टायमावर.
साहेब, महिन्याभराचे पैसे भरायचे आणि दहा दिवस फक्त लाईट घ्यायची.
बोलतायत. हा? मग फोन उचलायला शिकवा ना.
तुम्ही शासनाला कळवा की आम्ही यांना तीस टक्के डिस्काउंट देतो प्रत्येक कस्टमरला.
तुम्ही दिवस आणणारच
तुम्ही ती मागण्या पूर्ण करत नाही ना तर कस्टमर आम्ही देतो. तुमच्या आहे का हिंमत बोला. तुम्ही फक्त आम्ही सांगितलंय हे चालून जायचं.
किती ग्रीव्हन्सेस, किती लोक एवढा तीन तीन जिने वरती येत नाही.
तुमचा माणूस एक पण वसूल यायला पाहिजे तालुक्यात. आजपासून तर कोण दिसलं तालुक्यात तर सगळा चांगला तोडू आपण.
नाही नाही, इथं आले
तुमचा एक माणूस यायला पाहिजे आपल्या कुठल्या व्यापाऱ्याकडे आमच्या.
बघा, जो माणूस पैसे देईल त्याचं काम पहिले,
हा
हो शंभर टक्के काय, कारण की आमच्या इथे एक विषय झाला, लाईनमनला फोन केला.
एवढी प्रॉम्प्ट एमएससीबी. आता आम्ही एवढे लोक आहोत ना, आम्ही जर कुठलं काम म्हटलं तुमच्याकडे
हो साहेब ऐका,
नाही नाही, इथं आले ना यांचा स्टाफ पण माणसाशी नीट बोलत नाही.
तुम्ही नाही करणार, पण त्या इंजिनियरला भेटलो, पैसे दिले, माझा अनुभव आहे. माझ्या घरी मीटरसाठी किती त्रास झाला ना मला माहिती आहे, त्या अधिकारी किती त्रास झाले.
हो साहेब, हो साहेब ऐका, तुमच्या लाईनमनला फोन केला ना, लाईनमन सांगतो हा थोडा पाच दहा मिनिटासाठी शटडाऊन घेतलाय, बघतोय तो हा बिल्डरला लाईन देतोय. म्हणजे तुम्ही एरवी पण ते बिल्डर लोकांना देणार पण लाईटी बंद करता,
नाही.
मंगळवारी बंदच,
लोड यांच्याकडे
मंगळवारी बंद,
अश्विनी बंद,
नाहीये, लोड यांच्याकडे नाहीये, पण नवीन
एरवी पण बंद.
आम्हाला मंगळवारला शटडाऊन बिटडाऊन नाही पाहिजे अजिबात.
मंजुरी आहे.
आमच्या फाट्यावरती पण तीच अवस्था आहे.
हा
पंधरा वीस बिल्डिंग झाल्या, तिथं ट्रान्सफर नाही, अर्धे इकडनं दिली, अर्धे तिकडनं दिली, हे कशामुळं?
पूर्ण खालापूर पूर्ण खालापूर तालुक्याची वाट लागली.
नाही भाई, याचं उत्तर नाही नाही साहेब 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 मला याचं उत्तर द्या.
सर्वसामान्याची वाट लावताय तुम्ही लोक.
तुम्ही अडीच वर्ष झाली तुम्ही आलात, बरोबर आहे? मग तुम्ही लोड नवीन का मंजूर केले? याचं उत्तर आहे का तुमच्याकडे?
हा मुद्दा रस्ता
तुमच्याकडे लाईट नाहीये ना, तुमच्याकडे लोड नाहीये, बरोबर आहे? तुमच्याकडे कॅपॅसिटी तेवढी नाहीये, मग तुम्ही का मंजूर केले?
नवीन लोकांना द्यायची गरज काय?
नाही मग त्याचे जे पैसे आहेत हे अजित,
मग
एक मिनिट, त्याचं उत्तर द्या.
त्याचे जे पैसे तुम्ही रिकव्हरी केले की नाही ते आम्हाला डिस्काउंट करा.
ह्याचं उत्तर द्या, ह्याचं ह्याचं उत्तर द्या.
तुम्ही जे म्हणतायत ना, आपला फीडर आपल्याला खोपोलीसाठी जवळजवळ चार फीडरने सप्लाय झाला. फीडरचा करंट आहे, आपल्याला जुनं इन्फ्रास्ट्रक्चर बदलणं गरजेचं आहे.
अरे मग इन्फ्रास्ट्रक्चर बदललं नाही
अहो पण आहे.
बदली करा ना मग. लोड काय दिला तुम्ही?
मला ऐका ना सर, आता तुम्हाला सांगतो, इन्फ्रास्ट्रक्चर एवढा ठीक आहे, अगोदरच्या लोकांनी काम केलं नाही.
नाही नाही, लोड देऊ नका ना.